नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर जाणून घेऊया कांद्याचे बाजारभाव. राज्यात आज सकाळच्या सत्रात अडतीस हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक झाली. आज कांद्याला सरासरी आठशे पन्नास रुपयापासून ते एक हजार चारशे रुपयापर्यंत दर मिळाला. आज लासलगाव बाजार समितीत तीन हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली होती. यावेळी शेतकऱ्यांना सर्वसाधारण एक हजार चारशे रुपयांचा भाव मिळाला. तर लासलगाव विंचूर बाजार समितीत दहा हजार आठशे क्विंटल उन्हाळी कांदा विक्रीसाठी आला होता. एक हजार तीनशे पंच्याहत्तर ते एक हजार पाचशे पंचवीस रुपयांचा सर्वसाधारण भाव कांद्याला मिळत आहे. पणन विभागाने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार आज उन्हाळ कांद्यासह पांढरा, लाल, हलवा तसेच लोकल कांदा शेतकऱ्यांनी विक्रीसाठी बाजारपेठेत आणला होता. चला तर जाणून घेऊया अजून कोठे चांगला बाजारभाव मिळत आहे कांद्याला. कोल्हापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे, चंद्रपूर गंजवडमध्ये जास्तीत जास्त दर दोन हजार, सोलापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर दोन हजार, पुणे खडकी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे, पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे आणि पुणे मांजरी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.